मी जवळपास 1985 पासून तर 2000पर्यंत मी नगर परिषदमध्ये होतो. मला माहिती आहे काय परिस्थिती असते. नियोजन शून्य कारभार, कोट्यावधी रुपयाचा खर्च केल्यानंतर देखील आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब मुख्यमंत्री होते, त्यांनी शेवगावची पाणी पुरवठा योजना आणि खामगावची पाणी पुरवठा मंजूर केल्यानंतर देखील फक्त टोलसाठी या सर्व योजना थांबवल्या गेल्या आहेत. तत्कालीन आदरणीय तत्कालीन मंत्री भाऊसाहेब फुंडकर त्यांनी म्हटलं होतं, आम्हाला तुम्ही निवडून द्या, हे पहिल्या आखाजीपर्यंत आम्ही तुम्हाला गावामध्ये 24 तास पाणी. परंतु आजही khamgaon शहराचं दुर्भाग्य आहे, पाणीची जी टाकी, घाटपुरी टाकी जी आहे, त्या घाटपुरी टाकीवरून 23-23 दिवस पाणी मिळत नाही. मी हे म्हणत नाही, दिवस वाढवत नाही, मी अधिकृत माहिती पाणी पुरवठा संबंधित जे कर्मचारी आहेत, अधिकारी, त्यांना विचारून घेतलेली आहे. 15 या ठिकाणची जी आपली दुसरी जी टाकी आहे, पाण्याची टाकी, तेथून 15-15 दिवस पाणी मिळत नाही. अत्यंत दयनीय परिस्थिती आहे. कोणतंही नियोजन नाही, फक्त पैसे द्या आणि काही करा. लक्ष्मी आहे, गणपती आहे, सकाळी मला 10 फोन आले, 23 दिवसापासून पाणी नाही. काय म्हणतात ते, काय म्हणतात, त्यांचं उत्तर काय? फॉल्ट असतो. कसला फॉल्ट? MSCBचा फॉल्ट. मंत्री आहे, MSCBच्या लोकांना धारेवर आणायला पाहिजे. का होतो फॉल्ट वारंवार, कसा होतो फॉल्ट? कारण इथून तिथपर्यंत सर्व टोल आहे, नागरिक शांत आहे. तरी गणपती बाप्पाला देखील मी या ठिकाणी प्रार्थना करेल, तो विघ्नहर्ता आहे. khamgaon शहरातील नागरिकांना सुबुद्धी दे, म्हणजे जो अन्याय अत्याचार होतोय त्याच्या विरुद्ध लढण्याची त्यांना सामर्थ्य दे. सामर्थ्य आहे परंतु घाबरतात. कोण बोलणार, कोण या बैलाच्या गळामध्ये घंटा बांधेल, त्यासाठी घाबरतात. परंतु तुम्हाला जर घाबरतायत, मला तुम्ही सांगा, निश्चित रूपाने लोकांचा आवाज म्हणून मी आपल्या सर्व बाजू शासनापर्यंत पोहोचवेल व आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी सर्व शर्थीनिशी प्रयत्न करेल.